आम्ही दोघं प्रश्न सोडवण्याची तुम्हाला खात्री असेल तर आम्हाला मत द्या.
काल बोरीच्या सभेमध्ये आमदारांनी सांगितलं का आठ झिरो करा, असं काल केलं तर तालुक्याला मंत्रिपद मिळेल. तुम्ही कसं पाहता याकडे?
नाही, ते स्वार्थी भावनेनं पाहत असतील, त्यांच्या त्यांना मंत्रिपदाची हाव असेल, आमच्या डोक्यात ते काही नाही आहे.
शेवटचा प्रश्न पुन्हा एकदा दोघांसाठी, किती ताकदीने दोघं पण तुम्ही पंचायत समिती तुम्ही जिल्हा परिषदला जाणार आहात, कारण सत्ताधारी तालुक्याचे आमदार त्याच मतदारसंघात आहे आणि त्याच मतदारसंघामध्ये तुम्ही त्यांना तिथूनच टप देता.
आम्ही तुम्हाला एकच सांगतो, आम्ही पूर्ण क्षमतेने काम करतोय, काम करत आलोय आणि पुढे देखील करणार आणि त्याच ताकदीवर आम्ही शंभर टक्के आणि एकशे एक हजार टक्के आम्ही त्या ठिकाणी जाणार म्हणजे जाणार.
एक शेवटचा प्रश्न पुन्हा एकदा दोघांसाठी, किती ताकदीने दोघं पण तुम्ही पंचायत समिती तुम्ही जिल्हा परिषदला जाणार आहात, कारण सत्ताधारी तालुक्याचे आमदार त्याच मतदारसंघात आहे आणि त्याच मतदारसंघामध्ये तुम्ही त्यांना तिथूनच टप देता.
आम्ही तुम्हाला एकच सांगतो, आम्ही पूर्ण क्षमतेने काम करतोय, काम करत आलोय आणि पुढे देखील करणार आणि त्याच ताकदीवर आम्ही शंभर टक्के आणि एकशे एक हजार टक्के आम्ही त्या ठिकाणी जाणार म्हणजे जाणार.
साहेब एकच सांगतो, लोकांनी एवढं ठरवलं आहे की समजा आमदार साहेबांचा मतदारसंघ असेल तर साहेब तुम्ही उभे आहात का? नाही, आता आम्हाला काय करायचं ते करू द्या. लोकांची भूमिका ही पाहिली, लोकसभेला वेगळी, विधानसभेला वेगळी, जिल्हा परिषदला वेगळी.
जिल्हा परिषद निवडणुकींचा धामधूम सुरू आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा तालुक्यातला जो महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो म्हणजे पिंपळवंडी आळे. आणि खरं तर आपल्याला माहिती आहे हा मतदारसंघ विद्यमान आमदार जे आहेत जुन्नरचे शिवसेनेचे त्यांचं होमस्टे आहे आणि त्यामुळे खूप चुरशीचे आहे, कारण त्यांना आयात उमेदवार करावा लागलेला आहे ठाकरे गटातून थेट शिवसेनेमध्ये. आणि इकडं राष्ट्रवादीमध्ये मात्र विजयभाऊ निष्ठावंत आहेत अतुलदादांचे कार्यकर्ते. तालुक्याचे आमदार ज्या गावामध्ये राहत आहेत तिथला उमेदवार त्यांनी देणं पसंती दिली. तुम्ही आळ्याचे ते पिंपळवंडीचे, आणि कशी लढत असणार आहे, कारण खूप चर्चेत आहे तालुक्यात, खूप आरोप प्रत्यारोप सुरू आहे सोशल माध्यमांमध्ये. तुम्ही कशी आता बाजू लावून धरता, ही सगळी गर्दी नेमकी काय सांगते?
गर्दी एकच सांगते की आमचा आळे-पिंपळवंडी जिल्हा परिषद गटामध्ये आमचा विजय हा निश्चित आहे. त्याचं कारण आहे की लोकांना एक आमच्यामध्ये विश्वास वाटतो आहे, खात्री वाटते की आम्ही सामान्य माणसाचे प्रश्न सोडवणारी, जमिनीवर राहणारी माणसं आहोत आणि नुसते प्रश्न सोडवत नाही आहोत, तर त्या प्रश्नाचे तड लावण्याकरता त्या सगळ्या आमच्या मायमाऊली असतील, भगिनी असतील, सगळे वृद्ध असतील, सगळे अपंग असतील, सगळे जे काही तरुण वर्ग असेल त्यांना माहिती आहे का फोनवरती काम करणारी माणसं आहेत. त्यामुळं आमच्यासमोर कोण आहे, हा मतदारसंघ कोणाचा, बालेकिल्ला, ह्या गोष्टी आमच्यापुढं काही मिनिंग करत नाहीत. आम्हाला त्यानिमित्तानं फक्त एवढं सांगायचं आहे की आपल्याला आता फक्त लक्ष आमचं सामान्य माणसांच्या प्रश्नांकडे आहे. त्यामुळे आम्हाला आमचं काम उत्तमपणाने करायचं आहे. त्याचा रोडमॅप आम्ही तयार केलेला आहे, त्याचं विजन आम्ही तयार केलेलं आहे. पिंपळवंडीसारखं गाव मोठं, ज्याच्यामध्ये आदरणीय लेंडे साहेबांनी खूप मोठं डोंगराएवढं काम करून ठेवलेलं आहे. खूप वर्ष त्या ठिकाणी निधी आणून अनेक विकास काम मार्गी लावलेले आहेत. पण काळ बदलला की काळाबरोबर प्रश्न बदलतात, समस्या बदलतात, पण समस्यांचे स्वरूप बदलतं, विकासाचा जे काही प्रश्न आहेत नवे नवे ते त्या ठिकाणी बदलतात.
सध्याचे नेमके काय प्रश्न आहेत विद्यमान आमदार सुद्धा त्या परिसरातले आहेत?
नाही बघा, आता खऱ्या अर्थानं फोकस व्हायला पाहिजे तो दाट लोकसंख्येचा जो काही वस्तीचा भाग आहे, आळे आळेफाटा आणि वडगाव आनंद असेल किंवा आमचा पिंपरी पेंढार असेल आणि पिंपळवंडी असेल, त्या ठिकाणी मुख्यत्वे आता जी बेसिक डेव्हलपमेंट आहे ती त्या ठिकाणी सुरू आहे, ती होते. पण जेवढं नागरीकरण वाढतं आहे तेवढ्या समस्यासुद्धा वाढत आहेत. त्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी काम करताना सांडपाणी व्यवस्थापनाचा हा मुख्य प्रश्न आमच्यासमोर आहे. कारण सांडपाण्याचं जे काही आता प्रश्न तुम्ही पाहता ते पाणी सगळं आमचं पिंपळवंडीकडे जातं आहे, डोंगराकडं नदीकडे जाणारं पाणी ओढ्यानं वाहतं आहे. त्यामुळं त्या ठिकाणी वाहणारा, त्या उतारानं वा वाहणारं पाणी आमच्या बोरवेल्स असतील, विहिरी असतील, त्यामुळे ते पाणी जातं आहे आणि आता ते शेतामध्ये म्हणजे जमिनी आमच्या क्षारपड होतील, आमच्या जमिनीचं नुकसान होईल, जनावर आमचे ते पाणी पित आहेत, आमच्या लोकवस्तीमध्ये फिल्टर नसतील तर तिथं माणसं त्या ठिकाणी विहिरीतलं पाणी पित आहेत. दूषित पाणी आता आमच्या जनआरोग्यावरती आता खूप मोठा परिणाम करायला लागला आहे. हा प्रश्न ना कोणी लावून धरला आहे, ना कोणी उचलला आहे, ना याचा कोणी अभ्यास केलेला आहे. कोणत्याही उमेदवारांना हा अजेंडा घेऊन त्या ठिकाणी प्रश्न मांडलेला नाही. कचरा व्यवस्थापनाचा खूप मोठा प्रश्न आहे आमच्याकडं. दाट लोकवस्तीमध्ये कचरा व्यवस्थापनाचे प्रश्न आहेत. डोंगरोत्तरापासून आमच्या वस्तीवर येणारे सगळे पाटबंधाऱ्याची कामं आहेत, जे काही बंधाऱ्यांची कामं व्हायला पाहिजे ती अजून प्रलंबित आहे. चेलेवाडीचा आमचं पाण्याचा उपसा ज्यावेळी सुरू होईल त्यावेळेला ते पाणी आम्ही ज्या ठिकाणी साठवू त्या ठिकाणी साठवल्यानंतर खालच्या भागाला ज्याचं पर्क्युलेशन होईल, मग त्याचं साठवणूक कशी करावी याचा काही प्लॅन त्या ठिकाणी तयार नाही आहे. आमची बेल्हे प्रादेशिक पाणी नळपाणी पुरवठा योजना जी उमरजमधून आमची बेल्याला जाते, आण्याला जाते, आमच्या खामुंडीमधून त्या ठिकाणी जाते, त्या ठिकाणी ती जी शंभर कोटीची योजना आहे ती आमच्या आदरणीय अतुलजी बेनके साहेबांच्या काळामध्ये मंजूर झाली, तिला निधी त्या ठिकाणी मिळाला, पण तिचं वितरण होत असताना अनेक कामं प्रलंबित आहे, निधी अडकलेला आहे. आदरणीय दादा अर्थमंत्री असताना त्याला चालना मिळाली. हा दादा खरं तर या जगामध्ये नाही आहेत. हे दुःख आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या उरामध्ये आहे, पोटामध्ये आहे.
विरोधी पक्षाकडनं म्हणतात त्याचं भांडवल केलं जाते. तुम्ही शांततेत प्रचार करत असताना पण ते सांगतात का तुम्ही मार्केटिंग वेगळ्या पद्धतीने वापरता?
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. आम्ही दादाचं नाव घेऊन कुठेही मत मागितलेलं नाही. आमच्या सगळ्या मायमावल्या सांगतात की दादाने आमच्यासाठी लाडकी बहीण योजनेचे पैसे आम्हाला दिले, भले इथून सरकारने ते दिलेले असू देत, पण या जिल्ह्याचा पालक म्हणून आदरणीय दादा आहेत. दादांनी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी आमच्या जिल्हा परिषद राहिलेली आहे. त्यामुळे दादांनी जे काही डोंगर म्हणजे इतकं मोठं काम केलेलं आहे ते काम कोणी नाकारणार आहे. त्यामुळं ते जे दुःख आहे ते नुसतं परि पवार परिवार बारामती, जुन्नर किंवा पुण्यापुरतं नाही, ते अख्ख्या महाराष्ट्राला ती घटना वेदना देणारी आहे. तिथं कोणीही भांडवल करत नाही आहे. आम्ही असं कोणीही म्हणालो नाही दादाच्या नावानं आम्हाला मत द्या, आम्ही म्हणणार पण नाही ते. आम्ही लोकांना एकच सांगतोय, आम्ही दोघं काम करायच्या लायकीचे असूच आम्हाला मत द्या, आम्ही दोघं प्रश्न सोडवण्याचे तुम्हाला खात्री असेल तर आम्हाला मत द्या.
काल बोरीच्या सभेमध्ये आमदारांनी सांगितलं का आठ झिरो करा, असं काल केलं तर तालुक्याला मंत्रिपद मिळेल. तुम्ही कसं पाहता याकडे?
नाही, ते स्वार्थी भावनेला पाहत असतील, त्यांच्याकडे त्यांना मंत्रिपदाची हाव असेल. आमच्या डोक्यात ते काही नाही आहे. आमच्या डोक्यामध्ये या मतदारसंघामध्ये त्यांच्याकडून जो अनुशेष आहे, शिल्लक राहिलेला आहे, त्यांच्याकडनं जे काही प्रश्न प्रलंबित राहिलेले आहेत, त्यांनी ज्या प्रश्नांना खरं तर तड लावायला पाहिजे होती ते प्रश्न ते सोडू शकत नाही आहेत. ग्रामपंचायत लेवलचे प्रश्न त्यांना सुटत नाही आहेत. ते फक्त चार रस्ते केले आणि चार सिमेंट रोड केल्याचं भांडवल करून या ठिकाणी राजकारण करतात. आम्हाला त्याच्यामध्ये जायचं नाही आहे. ते विधानसभेमध्ये निवडून आले, ते त्या ठिकाणी आमदार झाले, त्यांच्या कार्याला आमच्या शुभेच्छा आहेत. परंतु आपल्या लोकशाहीमध्ये, आपल्या राजकारणामध्ये आपल्याकडं जसं विधानभवन आहे, विधानमंडळ आहे, त्याचप्रमाणे खाली त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था आहे. त्या पंचायत राज व्यवस्थेमध्ये ग्रामपंचायत पहिला स्तर आहे, दुसरा पंचायत समिती आहे आणि तिसरा जिल्हा परिषद आहे. त्या स्तरावरती आज प्रशासक होते.
प्रशासक असल्यामुळे त्यावरती कंट्रोल नव्हता, अधिकाऱ्यांना कोणी काम करून घेण्याची त्या ठिकाणी कोणीच त्या ठिकाणी लक्ष देत नव्हतं. एकटे आमदार म्हणून त्या ठिकाणी ते काम करतात, त्यांना एवढं व्याप सोसणं शक्यच नाही आहे. म्हणून त्याच्यामध्ये त्या कार्याचं जे काही आपण विकेंद्रीकरण सत्तेचं म्हणतो ते विकेंद्रीकरण करण्याच्या करता या त्रिस्तरीय योजना निर्माण झालेल्या आहेत. मग त्या सत्तेचं विकेंद्रीकरणामध्ये ज्या सत्ता जिल्हा परिषद हातात द्यायला हव्या होत्या, ज्या जिल्हा परिषद सदस्य असायला हवा होता, पंचायत समिती सदस्य असायला हवा होता, त्यामुळे अनेक विकास कामं खोळंबलेली आहेत. प्रशासक त्या ठिकाणी धोरणात्मक निर्णय घेऊन काम करून नेऊ शकत नाहीत, ते प्रशासकीय बाबी सांभाळतात, पण त्या ठिकाणी धोरणात्मक निर्णय घेण्याच्या करता ती बॉडी इस्टॅब्लिश होणं ही फार महत्त्वाची बाब आहे. आणि म्हणून
आजपर्यंत ही पकड सगळी राष्ट्रवादीचीच होती पुणे जिल्हा परिषद होती. यावेळेसचं काय चित्र असेल तुम तालुक्यासह जिल्ह्याचं?
नाही, या वेळेला संपूर्णच्या संपूर्ण चित्र आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे असतील, आदरणीय अजितदादा पवारसाहेब असतील, आदरणीय आर पी आठवले गट असेल, या पक्षांच्या महाविकास आघाडीचं गठबंधन जे आहे या जिल्हा परिषदेमध्ये जे आहे त्यांचं प्राबल्य फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. शेतकरी वर्ग असेल, नोकरदार असेल, व्यापारी असतील, हे सगळे माणसं, सगळे मंडळी ही या पक्षांच्या बाजूनं, या विचाराच्या बाजूनं आहेत. कारण तोंडाला पानं पुसणारी माणसं सत्तेमध्ये त्यांनी पाहिलेली आहेत, पदावर बसून पाहिलेली आहेत. आश्वासनांच्या खैराती झाल्या पण काही ठिकाणी कार्यपूर्तता झाली नाही, ही भावना लोकांच्या मनामध्ये आहे. आणि त्याला उत्तर म्हणून संपूर्ण तालुक्यामध्ये सगळ्या जिल्हा परिषद आणि सगळ्या पंचायत समित्या ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून निवडून येणार म्हणजे येणार.
आता तुम्ही प्रचार करताय, मतदारांना भेटताय, मतदारांना तुम्ही काय अपील करताय आणि मतदारांचे पण तुमच्याकडे काय नेमकी कशा अपेक्षेने पाहतायत?
नितीन बोरसारखा आमचा माणूस आहे, तो सांगतो एका वाक्यामध्ये, तुमचं कुठलं काम अडलं मला सांगा, प्रश्न दारामध्ये सोडवतो. म्हणजे आम्ही त्यांना नुसतं म्हणत नाही.
आम्ही प्रचार नाही तर आम्ही डायरेक्ट कामच करायला सुरुवात केलेली. म्हणजे आता बघा, प्रचार यंत्रणा प्रत्येकाच्या लागल्यात, पण असं सगळे जात आहेत, सगळ्यांचे पॅम्पलेट पण पहा, सगळे पॅम्पलेट देत आहेत, मतांचा स्वभाव मागतायत, पण असं एक पण विचारत नाही का तुमची अडचण काय बाबा. पण आम्ही ते नाही, आम्ही ते विचारत चाललोय आणि काम करत चाललोय. म्हणजे कितीतरी जणांचे कोणते तरी छोटे मोठे प्रश्न आहेत, कितीतरी वर्षापासून पेंडिंग आहेत, आत्तापर्यंत त्या ठिकाणी कोणच गेलं नाही ते सोडवायला. मग आम्ही त्या ठिकाणी जातोय, त्यांची कामं करतोय. म्हणजे कामाला आजच सुरुवात केली, म्हणजे इतकं आम्ही पॉझिटिव्ह आहे, समजून घ्या. कामाला भविष्यात पाच वर्ष त्यांची कामच करायची, तर वेळ कदाचित पाच वर्ष कमी पडेल, म्हणून आजच काम चालू केलं त्या, त्या ठिकाणी. आणि त्यांना एक एकच सांगतोय, तुमचा कोणताही प्रश्न असो, आता आपण डिजिटल मार मार्केटिंग सगळ्या याच्यात जगात आत्ता आपण काम करतोय. जुन्या काळात असायचं बाबा पत्र द्या, पत्रावर लिहून द्या, आता तसं काय नाही, व्हॉट्सअपला पाठवलं तरी काम होतं. आणि त्या पद्धतीने आम्ही आत्ता काम चालू केले. आणि येस येस आणि मला एक सांगायचं आहे आवर्जून, आज ज्या माता महिला आहेत सगळ्या ह्या यांची के वाय सी, ज्या मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी आहेत, म्हणजे योजना आली, आता कितीतरी महिलांची योजना बंद पडली, पण का बंद पडली हे टेक्निकल अडचण कुणालाच माहीत नाही, पण ते सरकारच्या नावाने बोलणार किंवा काय होणार, ह्या अडचणी याच्यातलं मधलं काम आम्ही करतोय, आम्ही ते त्यांना सांगतोय समजून, ते पण काम आज.
अगदी हायटेक काम सुरू आहे तुमचं. पंचायत समितीची नेमकी क काय इथले महत्त्वाचे प्रश्न आहेत ते तुम्ही सोडवणार आहात निवडून आलं?
हां हां मी सांगतो तुम्हाला, पंचायत समितीमध्ये आमच्या आरोग्य सेवेचे प्रश्न खूप गंभीर आहेत. म्हणजे आमच्याकडे सांडपाण्याचं नियोजनच नाही खरं तर, का नाही आहे इथून मागच्या लोकांनी ते का नाही बाबा नियोजन त्याचं केलं व्यवस्थित. आता उमरजगाव असेल, काळवाडी असेल, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आमच्या साळेवाडीकरांचा आहे. साळेवाडीमध्ये जे आळेफाट्याचं सांडपाणी जे येतं आहे ते खूप दूषित आहे आणि त्याच्यामुळं आरोग्याची जी चिंता पिंपळवंडीसारख्या ठिकाणी, काळवाडी असेल, उमरज असेल, ह्या ठिकाणी खूप भयानक आहे. आणि आमच्याकडे पशुधन जास्त आहे, शेती व्यवसाय जास्त आहे. आज पशुधनाचं असं झालं आहे, बिबट्याचा जो प्रश्न आहे तो खूप गंभीर आहे. आज शे शेळीपालन जे आहे बाबा, ज्या महिलांना शेळीपालन खरंच करणं गरजेचं आहे त्या ठिकाणी आम्हाला प्रभावी योजना त्या ठिकाणी राबवायच्यात, जेणेकरून बंदिस्त कुंपण किंवा गोठा त्यांना द्यायचा आहे.
नाही, मी तर अशी योजना तयार केली आहे, म्हणजे मी ती जाहिरात करतो आता, मला जे करायचे ते सांगतो. मागेल त्याला घराला कंपाऊंड तारेचा जिल्हा परिषद माध्यमातून तुम्ही व्यक्ती लाभाची योजना देतो का नाही, ताडपत्री अनुदान देतो, मोटर देतो, पाईप देतो, आदिवासी भागासाठी आपण त्या सगळ्या मंडळींना ही सगळी योजना आपण देतो. मला वाटतं बिबट प्रवण क्षेत्रामध्ये आपण ज्या घराला आज कुंपण नाही आहे, तारेचं कुंपण, त्याला जसं आपण प्रत्येक घराला शौचालय द्यायचो, त्या प्रत्येक म्हणजे घरती शौचालय आपण योजना आणली. मग आमच्या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये बिबटचा बंदोबस्त जेव्हा होईल तेव्हा होईल, किंवा तो कायदेशीर आम्ही करायचा प्रयत्न करतो तो करू, सरकार उपाययोजना करायची तर करतील, त्याला श्रेणी एक म्हणून दोनमध्ये घ्यायचा, कायदा बदलेल, कायद्यामध्ये अमेंडमेंट होईल ती होईल. पण आज त्या घराला सुरक्षित करण्याकरता लहान लहान बाळं आमच्या अंगणामध्ये खेळत आहेत, त्या बाळांना आम्हाला त्या लहान बालकांना घराचं अंगण आज खेळायला उरलं नाही, त्यांना घराला कंपाऊंड एक विशिष्ट स्वरूपाची विशिष्ट रकमेची योजना जिल्हा परिषद माध्यमातून आणली तर ती देशासाठी मॉडेल ठरेल. आणि अशा स्वरूपाचं काम आम्हाला आयडल मॉडेल स्वरूपाचं एक ठेवायचं आहे की ज्याच्यामधून या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आपल्या कुटुंबाचं संरक्षण होईल. तर आपल्याला ही योजना भविष्यामध्ये आणावी लागेल. तिच्याकरता ताकदीनं काम जिल्हा परिषदेमध्ये करण्याकरता आपण त्या ठिकाणी आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की दादा त्या ठिकाणी पालकमंत्री होते तशाच स्वरूपाचे आता आपल्याला सुनेत्राताई पवार यासुद्धा पालकमंत्री म्हणून मिळतील किंवा त्यांच्याकडे तो पदभार येईल. त्यावेळी आम्ही ज्यावेळी जिल्हा परिषद सदस्य असू त्यावेळी ताईंकडे आम्ही आमचे पक्ष म्हणून, पक्षाच्या त्या नेत्या म्हणून ज्यावेळी आम्ही त्यांच्याकडे जाऊ भांडू त्यावेळेला ताई आम्हाला कुठलाही विलंब लावणार नाही, एका मिनिटामध्ये एका तातडीने आमचे सगळे प्रश्न मार्गी लावतील. आणि ही खात्री आहे म्हणून लोकांना माहिती आहे की आम्हाला का निवडून द्यायचं ते. एक विकासाची साखळी आपल्याला तयार करायची असेल, त्या त्याचं जे काही कंटिन्युटी ठेवायची असेल तर दादांच्या नंतर ताईंनी हातामध्ये ज्यावेळी कारभार घेतला त्या कारभाराला गती द्यायची असेल तर आम्ही या सगळ्या गोष्टी करणार आहोत.
एक शेवटचा प्रश्न पुन्हा एकदा दोघांसाठी, किती ताकदीने दोघं पण तुम्ही पंचायत समिती, तुम्ही जिल्हा परिषदला जाणार आहात, कारण सत्ताधारी तालुक्याचे आमदार त्याच मतदारसंघात आहे, त्याच मतदारसंघामध्ये तुम्ही त्यांना तिथूनच टप देतात.
आम्ही तुम्हाला एकच सांगतो, आम्ही पूर्ण क्षमतेने काम करतोय, काम करत आलोय आणि पुढे देखील करणार आणि त्याच ताकदीवर आम्ही शंभर टक्के आणि एकशे एक हजार टक्के आम्ही त्या ठिकाणी जाणार म्हणजे जाणार.
साहेब एकच सांगतो, लोकांनी एवढं ठरवलं आहे की समजा आमदार साहेबांचा मतदारसंघ असेल तर साहेब तुम्ही उभे आहात का नाही, आता आम्हाला काय करायचं ते करू द्या. लोकांची भूमिका ही पाहिली, लोकसभेला वेगळी, विधानसभेला वेगळी, जिल्हा परिषदला वेगळी. आज त्यांना कामाची माणसं हवी आहेत, त्यामुळे पदासाठी अडून बसलेली माणसं इकडून तिकडे पक्ष बदलून उड्या मारून बसतात. अशी लोकं माणसं लोकांना नको आहेत माणसं. तरुण तडफदार आणि कामाची हिमतीची धाडसाने पुढे जाणारे काम करणारी माणसं हवीत आणि ती आम्ही आहोत. आमच्याकडे ते नाणं खणखणीत आहे, त्यामुळे आम्हाला माहिती आहे की आमचा विजय पक्का आहे.
दोघं पण असाल
दोघंही का नाही, आम्ही दोघंही आमच्या गटामधले तीनही उमेदवार, आमच्या आमच्या ज्या काही मीनाताई भुजबळ आहेत माझ्या आमच्या आळेगावामध्ये आळेगावामधून, त्या सुद्धा प्रचंड मताधिक्याने विजय होणार आहेत.
मोठ्या ताकदीने.
आमचा पूर्ण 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 गट, दोन पंचायत समिती आणि एक जिल्हा परिषद, हा गट सगळाच्या सगळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्याळ चिन्हावर लढताय.
प्रेसमध्ये
ते घड्याळ निवडून येणार म्हणजे
तर नक्कीच आपण पाहिलं नावात विजय आहे आणि अ, खरं तर सत्ताधारी अ, जे आमदार आहेत त्यांच्या मतदारसंघातली ही टफ फाईट असणार आहे. तिन्ही अ, हे जे जिल्हा परिषदेचा आणि पंचायत समितीचे दोन्ही असे तिघं पण अ, आपापल्या अ, सभागृहामध्ये निवडून जातील मोठ्या फरकानं, असंच यांचं यावेळेस म्हणणं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.